नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi दर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत गोदान कादंबरीच्या सफरीवर. भाग तीस. मागील एकोणतीस भाग आपण ऐकले नसल्यास नक्की ऐकावेत. मिल जवळजवळ पूर्णपणे जळून गेली होती. ती पुन्हा नव्याने उभी करणं आवश्यक होतं. मिस्टर खन्नांनी त्यासाठी आवश्यक ते सारे प्रयत्न केले. मजुरांचा संप अद्याप चालू आहे, पण त्यामुळे मिल मालकांचं फारसं नुकसान होत नाही आहे. नवीन माणसं कमी पगारावर मिळाली आहेत आणि जीव तोडून काम करत आहेत, कारण त्यांच्यापैकी बऱ्याचशा लोकांनी बेकारीचे कष्ट अनुभवले आहेत आणि आपल्या उपजीविकेत बाधा येईल अशी कुठलीही गोष्ट ते करू इच्छित नाहीत. कितीही काम करून घ्या, कितीही कमी सुट्ट्या द्या, त्यांची काही तक्रार नाही. मान खाली घालून बैलाप्रमाणे काम करतायत. दटावण्या, शिव्या एवढंच काय, दांडक्याचा मारसुद्धा त्यांच्यात खिन्नता निर्माण करू शकत नाही. आता जुन्या मजुरांसाठीही याच कमी झालेल्या वेतनावर काम करायचं आणि त्यासाठी खन्ना साहेबांची खुशामत करायची, याशिवाय दुसरा कुठलाच मार्ग उरला नाही. पंडित ओंकारनाथांवर आता त्यांचा काडीमात्रही विश्वास नाही. ते एकटे दुकटे त्यांना भेटले तर ते त्यांची अतिशय वाईट परिस्थिती करून टाकतील. पण ते अतिशय काळजी घेऊन राहिलेत. दिवे लागणी झाल्यावर ते आपल्या कार्यालयाच्या बाहेरही पडत नाहीत आणि आता ते ऑफिसरांची खुशामत करू लागले आहेत. मिर्झा खुर्शीदचा धाक अजूनही आहे तसाच आहे, पण मजुरांचे बिचाऱ्यांचे कष्ट आणि त्याच्या निवारणाचा उपाय त्यांना सापडत नाही. त्यामुळे त्यांना मनापासून वाटतंय सगळ्यांनी पूर्वीच्या जागी कामाला लागावं, पण त्याचबरोबर नव्या माणसांच्या दुःखाचा विचार येईल आणि ते विचारणाऱ्यांना सल्ला देत जशी इच्छा असेल तसं करा. मिस्टर खन्नांनी बघितलं की जुने लोकही नोकरीसाठी पुन्हा इच्छुक आहेत, तेव्हा ते आणखीनच आखडले. त्यांना मनातल्या मनात वाटत होतं की या पगारावर जुने लोक नवीन लोकांपेक्षा कितीतरी चांगले आहेत. जुन्या लोकांमध्ये बऱ्याचशा लोकांना लहानपणापासूनच मिलमध्ये काम करण्याची सवय होती आणि ते खूप कुशल होते. नवीन लोक बरेचसे खेड्यातून आले होते. ते खूप दुःखी असे शेतकरी होते. त्यांना मोकळ्या हवेत, उघड्या मैदानात जुन्या जमान्यातल्या लाकडी अवजारांनी काम करायची सवय होती. मिलच्या आत त्यांचा श्वास कोंडायचा. खूप वेगाने चालणाऱ्या मशीनची त्यांना भीती वाटायची.
जुनी माणसं जेव्हा पूर्णपणे पराभूत झाली आणि गयावया करू लागली तेव्हा खन्ना त्यांना पुन्हा नोकरीवर ठेवायला तयार झाले. पण नवी माणसं याहीपेक्षा कमी वेतनावर काम करायला तयार होती. आता डायरेक्टरांच्यावर पुढे प्रश्न होता की जुन्या लोकांना कामावर घ्यावं की नवीन लोकांना राहू द्यावं. डायरेक्टरांच्यापैकी निम्म्या लोकांना वाटत होतं की वेतन कमी करून नवीन लोकच ठेवून घ्यावेत. उरलेल्यांची धारणा होती की आताच्या पगारावर जुन्याच लोकांना ठेवावं, थोडे पैसे जास्त खर्च होतील पण काम त्यापेक्षा कितीतरी जास्त होईल. खन्ना मिलचे प्राण होते. एक तऱ्हेने ते मिलचे सर्वेसर्वाच होते. डायरेक्टर त्यांच्या हातातल्या कठपुतळ्याच होते. निर्णय खन्नांनाच करायचा होता. त्यासाठी ते केवळ आपल्या मित्रांचाच नव्हे तर शत्रूंचाही सल्ला घेत होते. सगळ्यात आधी त्यांनी गोविंदीचा सल्ला घेतला. जेव्हापासून मालतीच्या बाबतीत त्यांची निराशा झाली होती आणि गोविंदीच्या लक्षात आलं होतं की मेहतांसारखा ज्ञानी, विद्वान, अनुभवी माणूस आपला किती सन्मान करतो आणि आपल्याकडून कशा प्रकारच्या साधनेची आशा ठेवतो, तेव्हापासून या दाम्पत्यातील स्नेह जागा होऊ लागला होता. निदान साहचर्य तरी होतच होतं. आपापसातील जळफळाट आणि अशांती नव्हती. मधली भिंत तुटून पडली होती. मालतीच्या रंगढंगांचाही कायापालट होत होता. मेहतांचं जीवन आतापर्यंत स्वाध्याय आणि चिंतन यातच व्यतीत झालं होतं. सगळं काही केल्यानंतर आणि आत्मवाद अनात्मवाद यांचं खूप विश्लेषण केल्यानंतर ते या निर्णयाशी येऊन पोहोचले होते की प्रवृत्ती आणि निवृत्ती या दोन्हीच्या मधला जो सेवामार्ग आहे त्याला हवं तर कर्मयोग म्हणा, तोच जीवनाचं सार्थक करू शकतो. तोच जीवनाचं सार्थक करून जीवनाला उंचीवर नेऊ शकतो, पवित्र बनवू शकतो. स्वार्थाचा विचार न करता जास्तीत जास्त काम करणं त्यांच्यासाठी आवश्यक झालं होतं. त्याशिवाय त्यांचं मन शांत होत नसे. यश, लोभ किंवा कर्तव्यपालन याबद्दल वाटणारी तुच्छताच त्यांना यापासून दूर ठेवत होती. सेवा हाच त्यांच्या दृष्टीने स्वार्थ होता. त्यांच्या या उदार वृत्तीचा प्रभाव नकळत मालतीवर पडत होता. आतापर्यंत जितके पुरुष तिला भेटले होते त्या साऱ्यांनी तिची विलासी वृत्तीच जागवली होती. तिची त्यागवृत्ती दिवसेंदिवस क्षीण होत चालली होती. पण मेहतांच्या संपर्कात येऊन तिची त्यागभावना सजग झाली होती. मालती आता गरिबांच्या घरी फी न घेता रुग्णांना बघायला जात होती. रुग्णांसोबतचा तिचा व्यवहार आता मृदू झाला होता. हां, अद्याप साजशृंगारातून ती आपलं मन काढून घेऊ शकत नव्हती. रंगरंगोटीचा त्याग तिला आपल्या आंतरिक परिवर्तनापेक्षा जास्त कठीण वाटत होता.
ही दोघेही कधीकधी खेड्यात जात. शेतकऱ्यांबरोबर दोन चार तास घालवत. त्यांच्या झोपडीत रात्री राहत. त्यांच्यासारखंच जेवण करत आणि या सगळ्यात स्वतःला धन्य समजत. एक दिवस ती दोघे सेमरी गावात गेली आणि फिरत फिरत बेलारीला आली. हिरा दारात बसून चिली मोडत होता. त्याच्यापुढे मालती आणि मेहता उभे राहिले. मेहतांनी हिराला बघताच ओळखलं आणि म्हणाले, हे तुझं गाव. तुला आठवतं? रायसाहेबांकडे आम्ही आलो होतो. तू धनुष्य यज्ञाच्या वेळी झालेल्या नाटकात माळी बनला होतास. होरीला आठवलं. त्याने ओळखलं आणि पटेश्वरीच्या घरी खुर्च्या आणायला निघाला. मेहता म्हणाले, खुर्च्यांची काही गरज नाही. आम्ही याच खाटेवर बसू. इथे खुर्च्यांवर बसायला नाही. तुमच्याकडून काही शिकायला आलोय. दोघेही खाटेवर बसले. होरी हतबुद्धसा उभा होता. या लोकांचा कसा पाहुणचार करायचा? मोठे लोक आहेत. त्यांचा पाहुणचार करायला त्याच्याकडे आहेच काय? अखेर त्याने विचारलं, पाणी आणू? मेहता म्हणाले, हो, तहान लागलीच आहे. काहीतरी गोड आणू? हो, घरात असेल ते आण. होरी घरात गोड काहीतरी आणि पाणी आणायला गेला. तोपर्यंत गावातील मुलं येऊन त्यांनी दोघांना घेरलं आणि पा प्राणी संग्रहालयातील अपरिचित प्राण्यांकडे पाहावं तसे त्यांच्याकडे पाहू लागले. सिल्लो आपल्या मुलाच्या काही कामासाठी बाहेर चालली होती. या दोघांना पाहताच थबकली. मालतीने जवळ येऊन तिच्या मुलाला घेतलं आणि त्याच्यावर माया करत म्हणाली, किती दिवसांचा आहे? सिल्लूला काही नक्की माहीत नव्हतं. तिथे दुसरी एक बाई होती. ती म्हणाली, वर्षभराचा असेल. काय गं? सिल्लोनं मान हलवली. मालती थट्टेने म्हणाली, किती गोड आहे, त्याला मला दे. सिल्लो गर्वाने फुलून म्हणाली, आपलाच तर आहे. मग मी याला घेऊन जाऊ? घेऊन जा. आपल्यासोबत राहून चांगला माणूस बनेल. गावातील इतर स्त्रियाही आल्या आणि मालतीला होरीच्या घरात घेऊन गेल्या. इथे पुरुषांच्या समोर मालतीशी मोकळेपणाने बोलायला त्यांना जमलं नसतं. मालतीने पाहिलं, खाट टाकलेली आहे. त्यावर सतरंजी घातली आहे. खाट पटेश्वरीच्या घरातून आणून टाकली होती. मालती त्यावर जाऊन बसली. मुलांची काळजी घेणं आणि त्यांचं संगोपन करणं यावर बोलणं होऊ लागलं. बायका मन लावून ऐकत राहिल्या. धनिया म्हणाली, इथे इतकी सफाई आणि संयम कसा होणार सरकार? जेवणाचाच ठिकाणा नाही. मालतीने समजावलं, सफाईसाठी काही खर्च येत नाही. थोडी मेहनत आणि हुशारी यामुळे काम होऊ शकतं. दुलाली सावकरणीने विचारलं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा कळल्या सरकार? आपला तर अद्याप विवाहही झाला नाही.
मालती म्हणाली, तुम्हाला कसं कळलं माझा विवाह झाला नाही? सगळ्याजणी तोंड फिरवून खुसूखुसू हसू लागल्या. धनिया म्हणाली, ही गोष्ट थोडीच लपून राहते, तोंड बघताच कळतं. मालती खजील होत म्हणाली, विवाह यासाठी केला नाही, नंतर मग आपल्या साऱ्यांची सेवा कशी करू शकले असते? सगळ्यांनी एका स्वरात म्हटलं, धन्य धन्य सरकार. सिलिया मालतीचे पाय दाबत म्हणाली, सरकार किती लांबून चालत आलात, थकला असाल ना? मालतीने पाय मागे घेत म्हटलं, नाही नाही, मी थकले नाही, मी तर हवेच्या गाडीतून आले. माझी अशी इच्छा आहे की आपण आपल्या मुलांना घेऊन यावं. मी त्यांना बघून सांगेन की आपण त्यांना निरोगी आणि तंदुरुस्त कसा ठेवू शकाल. थोड्याच वेळात वीस पंचवीस मुले आली. मालतीने त्यांना तपासले. कित्येक मुलांचे डोळे आले होते. तिने त्यांच्या डोळ्यात औषध घातले. बरीच मुलं अशक्त होती. त्याचं कारण होतं आईवडिलांना चांगलं जेवण न मिळणं. अनेक घरातून दूधच येत नसे. हे ऐकून मालतीला आश्चर्य वाटलं. तुपाचं तर वर्षानुवर्ष दर्शन होत नव्हतं. मालतीने इतर गावात सांगत होती त्याप्रमाणेच इथेही त्यांना भोजनाचं महत्त्व समजावून सांगितलं. लोक चांगलं जेवण घेत नाहीत यासाठी तिच्या जीवाची तडफड व्हायची. तिला त्या खेडवळांचा राग यायचा. तुमचा जन्म यासाठी आहे का की मरमरून तुम्ही धान्य पिकवावं आणि जे काही पिकेल ते खाताही येऊ नये? जिथे दोन चार बैलांसाठी भोजन आहे तिथे एक दोन गाई म्हशींसाठी चारा नाही. हे लोक भोजन ही गोष्ट जीवनातील महत्त्वाची गोष्ट न मानता केवळ प्राणरक्षणाची गोष्ट समजतात. हे सरकारला का नाही सांगत की नाममात्र व्याजावर पैसे देऊन दाबून व्याज घेणाऱ्या महाजनांच्या पंजातून त्यांना सोडवावं? ज्यांना ज्यांना तिने विचारलं त्या साऱ्यांकडून तिला कळलं की त्यांच्या कमाईचा बराचसा भाग महाजनांचं कर्ज चुकवण्यात जातो. वाटणीचं प्रमाण देखील वाढत चाललंय. आपापसात इतकं वैमनस्य की एखाद्या ठिकाणीच दोन भाऊ एकत्र राहत होते. त्यांच्या या दुर्दशेचं कारण बरचसं त्यांची संकीर्णता आणि स्वार्थपरायणता हे होतं. मालती याच विषयावर महिलांशी बोलत होती. त्यांची श्रद्धा बघून तिच्या मनातील सेवा प्रेरणा आणखीनच प्रबळ होत होती. इकडे मेहता खाटेवर बसून शेतकऱ्यांच्या कुस्त्या बघत होते. मिर्झाजींना सोबत आणलं नाही म्हणून पस्तावतही होते. नाहीतर इथे त्यांनाही एखादी जोड मिळाली असती. अशा निरागस बालकाप्रमाणे असणाऱ्या प्रौढांबरोबर स्वतःला शिक्षित म्हणवणारे इतका निर्दयी व्यवहार कसा करू शकतात याचं त्यांना आश्चर्य वाटत होतं. अज्ञानाप्रमाणेच ज्ञानीही सरळ, निष्कपट आणि सोनेरी स्वप्ने बघणारा असतो. मानवतेवरील त्यांचा विश्वास इतका दृढ, इतका सजीव असतो की त्याविरुद्धच्या व्यवहाराला तो अमानुष समजू लागतो. तो हे विसरतो की लांडग्यांनी मेंढ्याच्या शांतिप्रियतेचं उत्तर सदैव आपल्या पंजांनी आणि दातांनी दिलंय.
मेहता आपलं एक आदर्श जग निर्माण करून ते मानवतेच्या आदर्श कल्पनेने सुखी समृद्ध बनू इच्छित होते आणि त्यातच मग्न असायचे. यथार्थता किती अगम्य, किती दुर्बोध, किती अप्राकृतिक आहे याबद्दल विचार करणं त्यांच्यासाठी मुश्किल होऊन जायचं. मेहता यावेळी या खेडवळ्यांच्यात बसून विचार करत होते की यांची स्थिती इतकी दयनीय का? त्यांचं देवत्व हेच त्यांच्या दुर्दशेचं कारण आहे. या सत्याकडे थेट डोळे भिडवून बघण्याचं साहस त्यांच्यात नव्हतं. हे लोक देवता कमी आणि माणूस जास्त असते तर त्यांना इतक्या ठोकरा खाव्या लागल्या नसत्या. संध्याकाळ झाली होती. जे लोक शेतात काम करायला गेले होते तेही घाईघाईने परतत होते. त्याचवेळी मेहतांना मालती एका मुलाला कडेवर घेऊन गावातील अन्य काही स्त्रियांबरोबर तल्लीनतेने बोलताना दिसली, जशी काही ती त्यांच्यापैकीच एक आहे. मेहतांचं हृदय आनंदाने सद्गदित झालं. मालतीने एक प्रकारे स्वतःला मेहतांवर अर्पण केलं होतं याबद्दल मेहतांना संशय नव्हता. पण अद्याप तिच्याबद्दल उत्कट असा भाव त्यांच्या मनात निर्माण झाला नव्हता आणि त्याशिवाय विवाहाचा प्रस्ताव ठेवणं त्यांना हास्यास्पद वाटत होतं. ते जितके जितके मालतीला जवळून बघत होते तितकं तितकं तिच्याविषयी त्यांचं आकर्षण वाढत चाललं होतं. रूपाचं आकर्षण त्यांना कधीच नव्हतं. हे तिच्या गुणांमुळे वाटणारं आकर्षण होतं. त्यांना माहिती होतं की ज्याला खरं प्रेम म्हणतात ते एका बंधनात बांधल्यानंतरच निर्माण होऊ शकतं. त्याआधी जे प्रेम असतं ती केवळ रूपाची आसक्ती असते, ती काही टिकत नाही. हेही बघायला हवं की सहचर्याच्या रंध्यावर जो दगड चढेल त्याच्यावर कोरलं जाण्याची क्षमता आहे की नाही. सगळेच दगड खोदून सुंदर मूर्ती बनत नाहीत. इतके दिवस मालतीने त्यांच्या हृदयातील भिन्न भिन्न भाग प्रकाशित केले होते, पण ज्यामुळे त्यांचं सारं अंतःकरण प्रज्वलित होईल अशा ज्वालेच्या रूपात अद्याप ते केंद्रित होऊन प्रकटले नव्हते. आज मालतीनं या ग्रामीणांशी एकरूप होऊन सारे भेदभाव मिटवून जणू सगळे किरण केंद्रित केले होते. आज मेहतांना प्रथमच मालतीशी एकात्म झाल्याचा अनुभव आला. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. पुढे काय काय होतं ते ऐकण्यासाठी भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.